नमस्कार, मी विनोद तळेकर. एकोणीसशे त्र्याण्णवचा मुंबई साखळी बॉम्बस्फोट खटला असो की सव्वीस अकरा दोन हजार आठचा मुंबई हल्ल्याचा खटला असो, अंजनाबाई गावित हत्याकांड असो किंवा खैरलांजीसारखं सामाजिकदृष्ट्या खूप संवेदनशील प्रकरण असो, या एकापेक्षा एक गाजलेल्या खटल्यांमध्ये दोन साम्य आहेत. एक म्हणजे या खटल्यामधल्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालेली आहे आणि दुसरं साम्य म्हणजे ॲडव्होकेट Ujjwal Nikam. ॲडव्होकेट Ujjwal Nikam यांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही आहे. म्हणजे एखाद्याच्या हाताला किती यश असावं याचं उदाहरण म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं किंवा म्हणता येईल. त्या अर्थानं उज्ज्वल निकम हे नशीबवान म्हणायचे आणि आता नशिबानं उज्ज्वल निकम यांना एका वेगळ्या वळणावर आणून ठेवलेलं आहे. ते वळण आहे राजकारणाचं. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती राष्ट्रपतीच्या कोट्यातून आता राज्यसभेवर खासदार म्हणून झालेली आहे आणि या नव्या क्षेत्राकडे ते कसं पाहतात, एका क्षेत्रात उत्तुंग असं यश मिळवल्यानंतर उज्ज्वल निकम यांच्यासाठी राजकारण किती आव्हानात्मक आहे, या सगळ्या बाबीं त्यांच्याकडनंच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आज स्टुडिओमध्ये उज्ज्वल निकम आहेत. पुढच्या अर्ध्या तासात मी तुमच्याकडनं हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. निकम साहेब, पहिलं तर तुमचं स्वागत. हे नवीन क्षेत्र राजकारणात आता तुम्ही पदार्पण करता आहात, एका क्षेत्रात तुम्ही उत्तुंग यश मिळवलेलं आहे. खरं तर त्या क्षेत्रात तुमच्या क्षमतेबद्दल, तुमच्या नैपुण्याबद्दल अजिबात शंका घेण्यास वाव नाही आहे. पण राजकारणात तुम्ही हे कसं जमवलं? म्हणजे इतके लोक वेटिंगमध्ये असताना तुम्हाला हे कसं साधलं?
विनोदजी, एक बाब मी स्पष्ट करू इच्छितो. मी राजकारण आहे म्हणून मी राज्यसभेवर जातो आहे ही गैरसमजूत आहे. कारण असं आहे की मी हां ही बाब खरी आहे की मी मागच्या वर्षीच्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचा उमेदवार म्हणून निवडणूक लढलो होतो, पराभूत झालो, अत्यंत थोड्या मतांनी पराभूत झालो आणि त्यानंतर अठरा हजार मतांनी मी फक्त पराभूत झालो होतो. उत्तर मुंबईमध्ये हा मतदारसंघ मला नवीन होता, अचानक मला सांगण्यात आलं, अवधी कमी होता, पंधरा सोळा दिवस होते, मला पराभवाचा खुलासा द्यायचा नाही. पण त्यानंतर मी माझा पुन्हा व्यवसायात वळलो होतो. म्हणजेच काय की विशेष सरकारी अभियोक्ता, लोकांच्या मागण्या, लोकांची माझ्याकरता उपोषणं, त्याला प्रतिसाद महाराष्ट्र सरकार देत होतो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी देत होते आणि माझ्या नियुक्त्या होत होते. हे सर्व एक वर्षापासून चालू होतं. मी कुठेही राजकारणाच्या अशा मोठ्या सभेला किंवा राजकीय स्टेटमेंट असं कुठेही केलेलं नव्हतं. त्यामुळे माझी ही नियुक्ती राजकारणातून झाली नाही, नंबर एक. नंबर दोन, माझी नियुक्ती ही माननीय राष्ट्रपती महोदया यांनी त्यांच्या अधिकार घटनेनुसार त्यांना दिलेल्या अधिकार याच्यातून ही माझी नियुक्ती त्यांनी केलेली आहे. त्यामुळे मी राजकारणातून होतो आणि एक कसं जमवलं अनेक होतं. कृपया जे राजकारणात आहे त्यांना आपल्या या वक्तव्यामुळे दुःख होईल, नाराज होईल की नवीन कोण आलं असं नाहीये.
नाही नाही मुळात ना
माझं या व्यवसायातलं अभ्यास लक्षात घेता कदाचित माननीय राष्ट्रपती महोदयांना वाटलं असावं की यांना आपण राज्यसभेवर घेतलं पाहिजे आणि त्याला पंतप्रधान यांनी दुजोरा दिला असावा.
विधी क्षेत्रातल्या तुमच्या कामगिरीची दखल घेत ही नियुक्ती झालेली आहे हे मान्य आहे. पण तुम्ही राजकारणात, सक्रिय राजकारणात सुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत स्वतःचं नशीब आजमावलं होतं.
होय,
त्या अर्थानं तुम्हाला हा प्रश्न आहे की तुम्ही राजकारणात येण्याचं अचानक ठरलं की या आधी सुद्धा तुमच्या मनात हा विचार येऊन गेला? कारण यापूर्वी सुद्धा तुम्हाला अनेक पक्षांनी राजकीय ऑफर दिलेल्या होत्या आपल्या पक्षात येण्यासंदर्भात. असं असताना आत्ता नेमकं काय घडलं की उज्ज्वल निकम यांनी दोन हजार चोवीसला भाजपचं तिकीट घेतलं, राजकारणात आले?
नाही, ही गोष्ट खरी आहे की माझ्या मनात राजकारणात शिरण्याचा कुठलाही दोन हजार चोवीस मी तारीख सांगतो, वीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत कोणताही विचार नव्हता. या अगोदर प्रत्येक वेळेला म्हणजे पाच वर्षापूर्वी लोकसभेची निवडणूक लागते, प्रत्येक दोन लोकसभेच्या निवडणुकीत मला राजकीय पक्षांनी विचारलं होतं की आपण उभं राहा. उभं राहण्याचं तिकीट मला जळगावून सांगत होते, परंतु मी त्यावेळेलाही नम्रपणे नकार दिला होता. पण ह्या वेळेला काय झालं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी, अर्थात ते वकील आहेत लक्षात ठेवा, त्यांनी ज्या वकिली कौशल्यांनी माझी जी समजूत काढली किंवा कायदा बनवण्याचं कायदे मंडळ हे संसदेत असतं आणि आतापर्यंत तुमचा कायद्यावरचा अभ्यास बघता तुम्ही या कायदे मंडळाच्या ठिकाणी गेलात तर निश्चित देशाला फायदा होईल. ही तर गोष्ट खरी आहे की मी देशाभिमानी आहेच आणि माझ्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून, संविधानाच्या दृष्टिकोनातून कायदे सक्षम पाहिजे.
हम्म हम्म
कायदा हे बंदुकीच्या गोळीसारखं अस्त्र आहे याची जाणीव गुन्हेगाराला करून द्यायची जर जरूर असेल तर ते फक्त कायदे मंडळ करून देऊ शकतं. आणि त्याच्यामुळे त्यांनीही समजून, मी त्यांनाही सुरुवातीला वीस एप्रिलला नाही म्हटलं होतो. हा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस तेवीस चोवीस पर्यंत चालला. देशाचे गृहमंत्री अमित भाई यांनी देखील फोनवरती मला सांगितलं, पण मी त्यांनाही नम्रपणे नकार दिला. पण शेवटी त्यांचा फार आग्रह झाला आणि त्यांनी, देवेंद्रजी हे वकील आहेत, त्यांनी मला कन्व्हिन्स केलं. काही शेवटी कन्व्हिन्सिंगचा भाग असो, मी त्यांना हो म्हटलं.
हम्म
अठ्ठावीस एप्रिल त्यांनी जाहीर केलं, अठरा मेला प्रचार बंद झाला. हार्डली मला चौदा पंधरा दिवस अशा रीतीनं राजकारणात प्रवेश झाला. पण ज्या वेळेला झाला त्याच्यानंतर माझा पराभव झाल्यानंतर मी पुन्हा माझ्या व्यवसायाकडे वळलोच होतो आणि हा व्यवसाय माझा चालूच होता.
हे तुम्ही त्यावेळेचं सांगताय, पण आता यावेळचा सुद्धा एक किस्सा आहे. म्हणजे तुम्हाला आता जेव्हा राष्ट्रपतींनी खासदार म्हणून नियुक्त केलं त्यावेळेला असं एक आम्हाला माहिती मिळाली आणि तुम्ही त्याचा उल्लेख केला होता की थेट पंतप्रधान मोदींचा तुम्हाला फोन आला होता आणि त्यांनी असा उल्लेख केला होता की मी तुमच्याशी मराठीतनं बोलावं की हिंदीतनं बोलावं.
विचारणा केले केले बरोबर आहे.
त्यांच्या वाक्यामध्ये एक श्लेष होता, त्याला संदर्भ आपल्या इथल्या राजकीय सद्यस्थितीचा आहे. काय नेमका तो किस्सा होता?
नाही, तो श्लेष तुम्ही पत्रकार मंडळी काढतायत, मी श्लेष तो काढणार नाही. मी याच्या उलट मोदी साहेबांचं अभिनंदन कौतुक करेल एवढ्या करता की मोदी साहेबांना एक चांगली सुंदर नॅक्ट अवगत आहे, ती कनेक्टिव्हिटी. लक्षात घ्या, मी फार वकील असल्यामुळे मी प्रत्येक बघण्याचा माझा सकारात्मक दृष्टिकोन असतो. मोदी साहेब इथे महाराष्ट्रात ज्या वेळेला येतात, सुरुवात भाषणाला मराठी वाक्यांनी करतात, लोकांच्या टाळ्या होतात. मी स्वतः देखील काही कर्नाटकमध्ये ज्या वेळेला जातो किंवा तुमच्या इथे मी मध्यंतरी गेलो होतो केरळला, मी सुद्धा तिथले काही प्रचलित शब्द वापरतो ऑडियन्सला लेक्चर देताना. गेल्या गेल्या केरळमध्ये सुगम आनो म्हणजे नमस्कार, कर्नाटकमध्ये स्वल्प स्वल्प बरतते कन्नड निम हेसरेनू, तुमचं नाव काय, कन्नड मला थोडं थोडं येतं. लोक टाळ्या वाजवतात, खुश होतात, अपेक्षा नसते. ही कनेक्टिव्हिटी जी असते ना संभाषणाची, ही मोदी साहेबांना पूर्ण अवगत आहे.
हम्म हम्म
आणि मोदी साहेबांना अवगत असल्यामुळे मी त्यांचा उच्चार केला. मला हेच लोकांना सांगायचं आहे की आमच्या देशाचे पंतप्रधान यांना आता तुम्ही वेगळा अर्थ काढताय, तुम्ही याला महाराष्ट्राचे भाषेचा वाद हे पार्श्वभूमी करतात, हा तुमच्या समजुतीचा घोटाळा आहे, माझ्या घोटाळा नाही.
पण पण मला तुम्हाला मला तुम्हाला हे विचारायचं आहे की या वादाबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणजे कारण तुम्ही आता असा उल्लेख करताय की भाषा ही एकमेकांना जोडण्याचं माध्यम आहे, अशा वेळेला ही भाषा तोडण्याचं माध्यम होते राजकीयदृष्ट्या. तुमचं स्वतःचं याबद्दलचं काय आकलन आहे, तुमची काय मतं आहे?
नाही, माझं माझं स्पष्ट असं मत आहे की प्रत्येकाला प्रत्येकाच्या भाषेचा अभिमान असावा, असला पाहिजे. पण याच्याकरता दुसऱ्याने देखील तोच अभिमान बाळगला पाहिजे त्या स्पीडने, हे मागणं गैर आहे. मराठी माझी मातृभाषा आहे, ती आमची अस्मिता आहे. पण याचा अर्थ असा नाही की मी इतर भाषा शिकू नये, इतर भाषा देखील शिकल्या पाहिजे. उलट एखाद्या व्यक्तीला जर दोन तीन भाषा येत असतील तर लहान मुलांना तुम्ही शिकवा. लहान मुलांचं हे पाठांतर लवकर होत असतं. आम्ही जर इंग्रजी शिकलो नाही, समजा घटकाभर गृहीत धरा आम्ही इंग्रजी शिकलो नाही, काय होईल?
हम्म
न्यायालयामध्ये बरेचसे शब्द मिळणार नाहीत. मराठीचे शब्द असे आगडबंब असतील ते उच्चार करताना कायद्याचे सुप्रीम कोर्टचे जजमेंट्समध्ये मिळणार नाही.
हम्म हम्म
त्यामुळे तुम्हाला नुसती कनेक्टिव्हिटी नाही, तर भाषेची दुसऱ्याच्या मनात घर करेल कसं हे महत्त्व आहे. आता तुम्ही हा भाषेचा जो वाद काढला ना, माझ्या मते हा भाषेचा वाद निरर्थक आहे. कारण असं आहे की शेवटी मुंबई हे आमचं असं प्रत्येक जर राज्याने असं केलं, प्रत्येक राज्यातील नागरिकांनी आमच्या देशाची ब्युटी काय, सुंदरता काय, की आमचा देश हा अनेक राज्यांमध्ये विखुरलेला आहे. अनेक एक शंभर पन्नास किलोमीटर तीस किलोमीटर तर भाषेचा टोन बदलतो. माझ्या भाषेत जळगावी असेल, पुण्यावाल्यांच्या पुणेकरी असेल, मुंबईकरांची मुंबईकर, कोकणातली, म्हणजे मराठी भाषेचाही टोन बदलत असतो.
बरोबर.
आणि त्याच्यामुळे हा भाषेचा स्तर जर बदलत असतो ना, त्याच्यामुळे तुम्ही बदला पण दुसऱ्याने माझ्याबरोबर बदललं पाहिजे असा हट्ट करणं योग्य नाही.
तुमच्याकडे मी राजकीय मुद्द्यांवर येतोच, पण तुमच्याकडे तुमच्या आत्ताच्या क्षेत्रातले खूप किस्से आहेत आणि त्याबद्दल लोकांनाही जाणून घेण्याची उत्सुकता आहे, कारण खूप संवेदनशील अशा खटल्यांमध्ये तुम्ही काम पाहिलंय. एक किस्सा आहे तो कसाब याच्या संदर्भातला, म्हणजे कसाबला फाशी झाली आणि त्यामध्ये तुमचा वाटा हा मोलाचा आहे, कारण तुम्ही ही केस ज्या पद्धतीनं हाताळली त्यामुळे हे शक्य झालं. पण कसाबनी बिर्याणी मागितली होती तुमच्याकडे, असा एक किस्सा आहे, तो नेमका काय होता?
काय झालं, मी <clears throat> मी त्यावेळेला शनिवार रविवार जळगावला जात असे, शुक्रवारी मुंबई रात्री सोडायचो, सोमवारी परत यायचो. आणि त्यावेळेला रक्षाबंधन होतं. मी ज्यावेळेला जळगावला गेलो, बहिणीने पाठवलेल्या राखी मिसेसने बांधून ठेव दिल्या आणि मी जळगावला आलो, माझ्या हातावरती दोघी बहिणींच्या राख्या होत्या. कसाब नेहमी हा मला तिथे कोर्टात रोजच असायचा.
हम्म, हम्म, हम्म.
कसाब ब- बघत होता की पोलीस लोक हे आले की सॅल्यूट करतात, हे साक्षीदार तपासतात, न्यायालयात हे बोलतात सरकारतर्फे, आणि तो मला बादशाह म्हणायचा.
अच्छा.
तो बोले, बादशाह आपने ये क्या पहना है? तर मी त्यांनाच त्याला सांगितलं, अरे म्हटलं ये राखी इसको बोलते, पर तुझे क्या मालूम, तू तो पगला है, तेरे बहन को तूने छोड़ दिया, तू यहाँ आया, तू आदमी मारने को आया, अभी बहन तेरी रोती है. असं मी त्याला एक इमोशनल करत होतो. <clears throat> काय असं माझी पद्धत अशी आहे की माणसाचा चेहरा कसा बदलतो, रिफ्लेक्ट होतो, त्याच्यावरून त्याच्या माणसाच्या मनात काय चाललंय तुम्ही सहज ओळखू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि <clears throat> कसा काही बघत होता माझ्याकडे, ऐकत होता. तेवढ्यात न्यायाधीश महाराज आले. न्यायाधीशांनी मला विचारलं काय झालं, काय म्हणत होता. मी न्यायाधीशांना पुन्हा हे सगळं सांगितलं, काय बोलणं आमचं झालं होतं. <clears throat> आणि मग तेवढ्यात मी न्यायाधीशांशी बोलत असताना कसाबने मान खाली घातली, दोघी बोटं असे डोळ्यांजवळ नेले आणि असं केलं. आता दुर्दैवाने इंग्लिश चॅनलचे जे रिपोर्टर्स होते त्या मुली कोर्ट सोडून ऑर्थर रोड बाहेर पळाल्या आणि त्या मुलींनी ब्रेकिंग न्यूज दिली.
कसाबच्या कसाबच्या डोळ्यात पाणी आलंय. सरकारी वकील निकमांनी राखी पौर्णिमेची आठवण काढली, कसाबला बहिणीची आठवण आली. अशा तऱ्हेच्या त्या बातम्या सुरू झाल्यानंतर मग चॅनल पॅनल डिस्कशन बसलं. त्यांनी सांगायला सुरुवात केली की खरा आरोपी कसाब दिसतच नाही. आज कसाबला डोळ्यात त्याच्या पाण्याचं आलं म्हणजे असा अर्थ तो इमोशनल आहे आणि त्याला ब्रेनवॉश केल्यामुळे तो आला.
हम्म.
खरे मास्टरमाइंड तिकडेच आहे. मग काही नाही, सरकारवर आरोप, सरकार पकडू शकलं नाही.
हम्म. त्याच्या त्याच्याबद्दल एक सहानुभूती निर्माण होते असं तुम्हाला वाटलं?
नाही, मला वाटलं असं नाही आहे, लक्षात घ्या.
हम्म. हम्म.
मला हे एक माहिती आहे की कात्रजचा घाट कसा दाखवायचा.
हम्म.
मी लहानपणी ऐतिहासिक कादंबऱ्या फार वाचत होतो. आता तुम्ही पत्रकार मंडळी काय करतात, एखाद्या पक्षाचा उपप्रश्न प्रश्न आता इथे मला पकडायला बघत होतात, परत सहानुभूती तुम्ही ते मिळवतात, तसं नाही आहे विनोदजी, खरंच जे सांगतो ते.
हम्म.
हे सगळं झाल्यानंतर मी ज्यावेळेला कोर्टाच्या बाहेर आलो ना, त्यावेळेला मला पत्रकारांनी एकच विचारलं, म्हणजे तो पोडियम आणि वीस पंचवीस बूम, आणि मलाही असं वाटायचं की मी काहीतरी फार मोठा राजकीय नेता, लीडर आहे, सगळे पत्रकार माझी मुलाखत घेतात आहे.
बूम.
आणि मला विचारलं, उज्ज्वलजी उज्ज्वलजी तुमची पहिली प्रतिक्रिया काय, कसाबच्या आज डोळ्यात पाणी आलेलं आहे, तुम्ही काय सांगू इच्छितात? मग दुसऱ्याने लगेच प्रश्न फेकला की का हो, कसाबला तर अजून ते जे ज्यांनी पाठवलं त्यांना तर तुम्ही पकडू शकले नाही, असतात ना काही पत्रकार आपले.
हम्म.
मग तिसऱ्याने विचारलं, निकम तुम्हाला असं वाटत नाही काय सरकारचं फेल्युअर आहे का? आता कुठे चालले बघा लाईन, सरकारचं फेल्युअर का, कसाबच्या डोळ्यात पाणी, कसाब अगदी कोमल हृदयाचा.
हम्म.
म्हटलं हे ऐकलं तर सगळे प्रश्न संपले का तुमचे? हो सगळे संपले. म्हटलं आज कसाबने मटन बिर्याणी मागणी केली माझ्याकडे, संपलं. तर कसाबने मटन बिर्याणीची मागणी केली, याच्याने वनवास पेटून गेला. तर राजकीय नेत्यांनी त्यांच्या राजकीय फायद्याकरता सरकार कसाबला मटन बिर्याणी देत आहे, काही राजकीय नेते जाऊन आल्याचे माझं माहिती आहे. आणि दुसऱ्या दिवशी न्यायालयात हा प्रश्न उपस्थित झाला. कसाबच्या वकिलाने तक्रार केली की निकम म्हणतात की कसाबने मटन बिर्याणी मागितली, मी त्याचा वकील, माझ्याकडे मागितली नाही, यांच्याकडे मागितली.
हम्म.
आणि मग न्यायाधीशांना मी सांगितलं की साहेब, न्यायाधीशांनी मला विचारलं काय झालं निकम, तुम्ही सांगितलं असं चॅनलला लोकांना. म्हटलं साहेब काय झालं, कसाब हा पाकिस्तानमधून आला, तो रोज नॉनव्हेज खाण्याची त्याची सवय असं मी ऐकून आहे. आता मटन बिर्याणी त्याने आवडते हे मला माहिती आहे, पण त्याला मटन बिर्याणी दिली की नाही, देतो की नाही, मागतो की नाही, हे असं मराठी आपण साहेब विचारा त्याला मटन बिर्याणीबद्दल काय.
हम्म.
आता मी एवढंच बोललो, आपण त्याला विचारा मटन बिर्याणीबद्दल काय, म्हणजे मी बोल मी मागितली त्याने माहिती, हा शब्द प्रयोग वापरला नाही. आता कसाब बेटाला असं वाटलं की त्याला मटन बिर्याणी द्यायच्या गोष्टी चालू आहेत, त्यामुळे कसाबने मान खाली घालून घेतली.
खरंच कसाबने मटण बिर्याणी मागितली का नाही मागितली हे फक्त कसाबला माहिती आहे आणि मला माहिती आहे. आणि आपली संस्कृती असं सांगते, जी व्यक्ती चालली जाते जगातून तिच्याबद्दल वाईट बोलू नये.
तुमच्याकडे अनेक खटल्यांच्या अनेक आठवणी आहेत.
हो,
तुम्हाला या सगळ्या खटल्यांमध्ये असा कोणता खटला खूप आव्हानात्मक वाटला की ज्याच्यात तुमचा कस लागला किंवा थोडीशी सरकारी बाजू कमकुवत दिसत होती तरीसुद्धा तुम्ही तो खटला यशस्वीरित्या पूर्ण केला?
मी कोणताही खटला कमकुवत कधीच समजत नाही.
हम्म.
पहिली गोष्ट, मी ज्या वेळेला खटला चालवतो त्याला पोलीस तपासात काय पुरावे गोळा झालेत, पुराव्यामध्ये कुठे उणीवा आहेत पोलीस तपासामध्ये, त्या उणीवा मला साक्षीदाराच्या मार्फत कशा काढता येतील, दुसरा प्रयत्न. तिसरा प्रयत्न, न्यायालयात येणारा प्रत्येक साक्षीदार हा हुशार असा नसतोच, त्याला प्रति उज्ज्वल निकम बनवावं लागतं मला, म्हणजे मग तो आरोपीची उलट तपासणी फेस करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
चौथी गोष्ट, जेव्हा त्या साक्षीदाराची मानसिकता अशी तयार होते की येस, कोणताही प्रश्न मला विचारू द्या, मी त्याला उत्तर देईल, ते यशाचं खरं आमचं गमक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पाचवी महत्त्वाची जे पोलीस तपास कसा आहे. बऱ्याच वेळा पोलिसांकडे चुका होतात, नाही असं नाही, पण शेवटी पोलीस तपास एक महत्त्वाचा असतो आणि त्या आधारावरती आम्ही न्यायालयात सांगतो की गुन्हा सिद्ध झाला का नाही झाला, न्यायालयाला ते ठरवायचं असतं.
हम्म, हम्म. पण कोणता खटला तुम्हाला असा खूप आव्हानात्मक वाटला की ज्यात
नाही, खरं म्हणजे प्रत्येक खटल्याचं वैशिष्ट्य वेगळं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे खैरलांजीचं वैशिष्ट्य वेगळं असेल, सोनई दलित हत्याकांडचं वेगळं असेल, कोपर्डीचं वेगळं असेल, मुंबई बॉम्बस्फोट, बाळ, प्रत्येक खटला म्हणजे असं आव्हानच नाही. पण एक मात्र सांगेल की मला मी ह्या देशात माहिती झालो ते त्र्याण्णवचा बॉम्बस्फोट, हा जवळजवळ बारा वर्ष तुरुंगात मी होतो ऑर्थर रोडला, लगेच कसाबचा झाला. म्हणजे माझ्या आयुष्याची तेरा चौदा वर्ष देखील मी विनोदजी तुरुंगात काढलेली आहेत, सकाळी दहा ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत. आणि म्हणून कसाबचे जेव्हा फाशी झाली तेव्हा माझी पहिली कॉमेंट रिॲक्शन अशी होती, माझी आज तुरुंगातून मुक्तता झाली.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर मी ते ऑर्थर रोडकडे फिरकलोच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे पण आव्हानात्मक असं म्हणाल तर प्रत्येक खटल्याचं वैशिष्ट्य वेगळं होतं. कसाबच्या खटल्याने लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये एक वेगळं बॉन्डिंग निर्माण केलं.
अ, तुम्ही आता जसं म्हटलात की लोकांमध्ये आणि माझ्यामध्ये एक बॉन्डिंग निर्माण झालं आणि तुम्ही त्या मनाने म्हणजे विधीसारख्या वृक्ष अशा विषयात सुद्धा तुम्ही एक वेगळी बहार आणून दिली असं म्हणता येईल. म्हणजे हा बहार हा शब्द मी तशा अर्थाने वापरत नाही आहे, पण मला एक सांगा की खैरलांजीसारखा खटला आहे किंवा असे अनेक खटले आहेत की ज्याच्यात काही सामाजिक कंगोरे त्याला खूप असतात, अशा वेळेला तुम्ही काय काळजी घेता? कारण खैरलांजी दलित विरुद्ध सवर्ण असा एक त्याला अँगल होता, अशा वेळेला तुम्ही खटला लढताना या सगळ्या गोष्टीचा कसा विचार करता?
नाही, खरोखर तुमचं म्हणणं हा प्रश्न अतिशय चांगला प्रश्न आहे. खर खैरलांजी असेल, सोनई दलित हत्याकांड असेल, कोपर्डी असेल, एकतर्फी झालेल्या प्रेमातून हत्या असतील, यांचा स्ट्रेस मला फार असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
कारण असं आहे की प्रत्येक व्यक्ती मला चांगलं म्हणेल असं नाही. खैरलांजी खटला हा चालवला, त्याच्यात सात आरोपींना फाशी झाली, त्याच्यात कुठेही बलात्कार झाल्याचा आरोपपत्रात कुठे उल्लेख नाही. पण काही राजकीय नेते आजही आरोप करतात की ब बलात्कार झाला तर निकमांनी केलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे न बघताना गोबेल्स प्रोपोगंडा केला जातो. सोनई दलित हत्याकांडामध्ये सवर्ण आरोपी होते, तिथे फाशीची शिक्षा झाली, सोनईचा उल्लेख केला जात नाही. कोपर्डीमध्ये असंच होतं. त्याच्यामुळे काही जे विशिष्ट जातीवरती खटले असतात, जिथे कास्ट ॲट्रॉसिटीज असतात, त्याचा फार ताण तणाव माझ्यावरती असतो.
हम्म. हम्म.
कारण असं असतं की जरा काही चुकलं लोकांच्या मनातून की त्याचा कशा रीतीने भांडवल केलं जातं हे मी या खटल्यांमध्ये पाहिलं आहे.
हम्म.
नाही असं, पण एक आहे, माझी सत्सद विवेकबुद्धी कायम जागृत असते. त्याच्यामुळे हे लोक काय बोलतात काय नाही त्याच्याकडे मी कधीही लक्ष देत
सगळ्या खटलांमध्ये तुम्ही जवळपास यशस्वी झालात, पण गुलशन कुमार हत्या प्रकरणात नदीम सैफीला आणण्यात आपण अयशस्वी ठरलो. काय कारण वाटतं?
नाही. गुलशन कुमार खटल्यात दोन भाग होते.
हम्म.
एक म्हणजे त्यातल्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली आहे. गुलशन कुमारवर ज्यांनी गोळ्या झाडल्या त्या मारेकऱ्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. कट करणारा जो नदीम सैफी असा जो आमचा आरोप होता तो गुलशन कुमारचा खून करण्याच्या अगोदरच पळून गेला.
हम्म. हम्म.
तो तिथे पळून गेल्यानंतर लंडनमध्ये गेला, लंडनमधून पाकिस्तानमध्ये गेला आणि लंडनमध्ये सॉरी पाकिस्तानला गेला नाही, तो लंडनमध्ये जे सध्या लंडनहून आम्ही आणण्याचे प्रयत्न त्याला केले.
हम्म.
मी स्वतः देखील आमची जी क्राऊन प्रॉसिक्युशन प्रॉसिक्युटिंग एजन्सी होती ब्रिटिश गव्हर्नमेंटची, त्याला मदत करण्यासाठी गेलो. तिथल्या पहिल्यांदा जे फर्स्ट न्यायालय होतं बो स्ट्रीट मॅजिस्ट्रेट, त्याच्यामुळे हा खटला झाला. तिथे आम्ही बाजू जिंकलो. बो स्ट्रीट मॅजिस्ट्रेट ठरवलं कसा याला घेऊन जा गुलशन नदीम सैफीला, तिथे सकृतदर्शनी प्राथमिक पुरावा आहे. नदीमने अपील केलं, नदीमने एक वेगळं कार्ड चालवलं आणि ब मी भारतात गेल्यावरती भारतीय कायदे माझ्या धर्मामुळे मला न्याय देणार नाही अशा प्रकारचा बचाव केला.
हम्म.
तो खोडून काढण्याकरता कर्नाटक हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश पेंडसे साहेब यांना आम्ही लंडनच्या हायकोर्टात तपासलं. तिथे मात्र निकाल तो आमच्या विरुद्ध गेला. आम्ही मग त्याला आमचा नाईलाज झाला.
हम्म.
म्हणजे ठीक आहे, तू येत नाही तर नको येऊ, तिथेच राहा म्हटलं, आम्हाला काही फरक पडत नाही.
आता तुम्ही विधी विभागातनं राजकीय क्षेत्रात पदार्पण करतायत. तुमच्या या सगळ्या कारकिर्दीबद्दल आम्हाला माहिती आहे, पण राजकारणाचा विचार तुम्ही कसा करता आणि तुमच्या अजेंड्यावर कोणते विषय असतील? कारण आतापर्यंत तुम्ही कायदा कसा हाताळावा किंवा कायद्याचा वापर करून तुम्ही शिक्षा देणं किंवा खटले लढवणं या सगळ्या गोष्टी केल्यात, पण आता तुम्ही कायदे मंडळात चाललात, स्वतः कायदे बनवणाऱ्या घटकाचा एक तुम्ही भाग होणार आहात.
भाग आहे.
तर अशा वेळेला तुमच्या अजेंड्यावर कोणते विषय असतील? पुढच्या काळात उज्ज्वल निकम आम्हाला कोणत्या सामाजिक किंवा सोशो पॉलिटिकल विषयांवर काम करताना दिसतील?
विनोदजी, ही गोष्ट मी स्पष्टपणे सांगतो की मी कायदा विभागाचा विद्यार्थी असल्याने माझी एक आवड आहे की आज सामान्य जनतेचा, सामान्य माणसाचा, या देशातील जनतेचा जर शेवटचा आशेचा किरण जर असेल तर ती म्हणजे न्यायव्यवस्था.
हम्म. हम्म.
परवा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश गवई साहेब यांनी देखील एक चिंता व्यक्त केली की या व्यवस्थेमध्ये संशोधन होणं जरुरीचं आहे. त्यांनी सांगितलं की बरेच वर्ष खटला चालतो आणि आरोपी निर्दोष होतो आणि त्याच्यामुळे खटल्यांचा निकाल हा त्वरित लागला पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, न्यायाधीशांच्या नियुक्तीमध्ये बद्दल पारदर्शकता असली पाहिजे. हे ते बोलले नाहीत पण मी बोलतो, कारण scissor wipe must be above suspicion. Number तीन, जर सामान्य माणसाचा विश्वास या न्यायव्यवस्थेवरचा दूर झाला तर अराजकता निर्माण होऊ शकते. या दृष्टिकोनातून हा एक भाग झाला.
हम्म.
गुन्हेगार हस्तांतर प्रक्रिया आहे. आम्ही म्हणतो की हा गुन्हेगार याने इतके कोट्यवधी रुपयाला चुना लावला, परदेशात पळून गेला, वर्षानुवर्ष येत नाही.
हम्म.
आता एक साधं गणित बघा की हस्तांतर कायदा झाल्यानंतर हस्तांतर कायद्याचा करार जो असतो हा कोणत्या दोन देशांमध्ये होतो की ज्या दोघं देशांमध्ये मित्राचे संबंध आहेत.
हम्म. बरोबर.
आमचे पाकिस्तानबरोबर एक्स्ट्रॅडिशन ट्रिटी होऊ शकत नाही. मग असं असताना देखील त्या देशातील दुसऱ्या देशातील न्यायालय आमच्या देशातील पोलिसांनी गोळा केलेला पुरावा, लक्षात घ्या, आमच्या देशातील पोलिसांनी गोळा केलेला पुरावा जिथे तो आरोपी परदेशात लपला आहे त्या परदेशातील न्यायालय त्यांच्या कायद्याप्रमाणे तपासतं. असं का? हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
अरे तुमच्या हस्तांतर कायद्यानुसार तुम्ही ट्रिटी झाली आहे ना, मग तुम्ही शेवटी त्या आरोपीला तुम्ही पाठवलं जर समजा सकृतदर्शनी पुरावा असेल आमच्या देशात आमच्या कायद्याप्रमाणे चाला, पण तुमच्या देशातील कायदा, याचं उदाहरण एक देतो.
बरोबर. हम्म.
गुलशन कुमार खून खटल्यामध्ये आमच्याकडे ओरल डाईंग डिक्लेरेशन हा प्राथमिक पुरावा मानला गेला.
हम्म. हम्म.
म्हणजे मरण्यापूर्वी जर मयताने सांगितलं असेल की माझा खून याने केला किंवा माझा मृत्यू याच्यामुळे झाला, याने मला जाळलं, तर आम्ही ते खरं मानतो, कारण आमची संस्कृती तशी आहे.
तर ते खरं खरं मानलं.
इंग्लंडच्या कायद्यानुसार नाही मानलं जात.
ओके.
म्हणजे हा महत्त्वाचा डिफरन्स आहे.
आणि म्हणून या दृष्टिकोनातून मला थोडासा अभ्यास चिंतन करावं लागेल. पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतो, मी राजकारणात नाही सध्या. राष्ट्रपती महोदयांनी मला नामनिर्देश केलेलं मी राज्यसभेचा मेंबर आहे.
अगदी तुमच्याकडे किस्स्यांचं भंडार आहे आणि तुमच्याकडे बोलण्यासारखं पण खूप आहे, पण आपल्याकडे वेळ कमी आहे. तर हे होते उज्ज्वल निकम.
Yes yes.
एक शिखर पादाक्रांत केल्यानंतर त्यांना दुसरं शिखर खुणावतं आहे. या दुसऱ्या शिखरावर सुद्धा किंवा दुसऱ्या क्षेत्रात सुद्धा त्यांना तसंच यश मिळावं ही एक शुभेच्छा. धन्यवाद.